मुंबई महापालिकेच्या वतीने एक आपण अभियान राबवतोय, Deep Clean Drive. म्हणजे यामध्ये या डीप क्लिनिंग ड्राईव्ह मध्ये चार वॉर्डची पूर्ण मॅनपॉवर जी आहे आपण मोबिलाइज करून एका मोठ्या वॉर्डमध्ये आणतो आणि यामध्ये सर्व रस्ते जे आहेत पहिले झाडूने साफ करणे, त्यानंतर माती ब्रशने साफ करणे आणि त्यानंतर प्रेशरने पाणी मारणे, हे स्वच्छ रस्ते करण्यासाठी अशा प्रकारची संकल्पना, अशा प्रकारचं काम मुंबई महापालिकेचे कर्मचारी करतायत. त्याचबरोबर त्या विभागामध्ये असलेले फुटपाथ, त्या विभागामध्ये असलेले फुटपाथच्या खालची गटर, त्या विभागामध्ये असलेले अंतर्गत रस्ते, अंतर्गत गटार आणि त्या विभागातले नाले आणि त्या विभागामधले पब्लिक टॉयलेट, हे सगळं एकाच वेळेस या सर्व एक दोन अडीच हजार जी मॅनपॉवर असते ती मॅनपॉवर एकत्र आल्यामुळे मोठ्या प्रमाणावर त्याचा सफाईवर परिणाम होतो. एक विजिबल इम्पॅक्ट जो आहे लोकांना त्या ठिकाणी मिळतो. आणि मग रुटीन दुसऱ्या दिवशी जेवढे ते कर्मचाऱ्यांची जेवढे ड्युटी आहे त्याप्रमाणे ते साफ करतात, परंतु एकाच वेळेस दोन हजार लोक एकत्र आल्यामुळे तो परिसर एकदम स्वच्छ होऊन जातो. त्यामुळे लोकही तिथे कचरा टाकत नाहीत, लोकही काळजी घेतात की यामध्ये आता स्वच्छ झालेलं आहे, आपल्यालाही स्वच्छता राखली पाहिजे आणि लोकांचाही सहभाग याच्यामध्ये येतो. लहान मुलं, शाळेतली मुलं, एन जी ओ, हे सगळे सिनियर सिटीजन या संपूर्ण क्ली Deep Clean Drive मध्ये सहभागी होतात. खरं म्हणजे अशा प्रकारची मोहीम जी आपण सुरू केलेली आहे याच्यामुळे मुंबई स्वच्छ होईल, सुंदर होईल आणि निरोगी होईल. या सर्व जिथे जिथे घाण कचरा असतो तिथूनच रोगराईला आमंत्रण असतं, रोगराई सुरू होते. परंतु मला वाटतं की Deep Clean Drive जो आहे हा फक्त महापालिकेचा नाही तर सर्व मुंबईकरांचा आहे. ही एक चळवळ निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. स्वच्छ भारत अभियान मोदीजींनी सुरू केलं, त्याचा इम्पॅक्ट देखील आपण आज पाहतोय. त्यावेळेस देखील असेच लोक टीका करायचे, हे फक्त स्टंट आहे. पण आज संपूर्ण देशामध्ये जो काही परिणाम आपण पाहतोय स्वच्छ भारत अभियानाचा, आणि म्हणून मुंबईमध्ये देखील मुंबईतलं पोल्युशन कमी करण्यासाठी, मुंबई स्वच्छ करण्यासाठी, मुंबई निरोगी करण्यासाठी अशा प्रकारचं अभियान आम्ही सुरू केलंय. रस्ते पाण्याने धुतल्यामुळे बिलकुल तिथे धूळ उडत नाही, कचरा राहत नाही आणि हे पाणी जे आहे हे पोर्टेबल नाही, हे पिण्याचं पाणी नाही आहे, हे रिसायकल वॉटर आहे. हे विहिरीचं पाणी आहे, हे बोरिंगचं पाणी आहे. त्यामुळे या मोहिमेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात लोकांचा सहभाग होतोय. कर्मचारी देखील ऍक्टिव्ह झालेले आहेत. कर्मचारी देखील खूप चांगल्या क्षमतेने काम करतायत आणि याला थोडंसं यांत्रिकीकरण आम्ही करतोय, जेणेकरून करून मुंबई पुढच्या काही दिवसांमध्ये भविष्यामध्ये खूप याचा परिणाम चांगला लोकांना दिसेल आणि लोकांचं आरोग्य चांगलं होईल.
मराठा आंदोलनाची पुढची
सर, स्टेशन स्टेशन परिसर जो आहे तो हॉकर्सनी फार अ, वेढला गेलेला आहे. शाळा असेल, मंदिर असेल, यावर आपण आदेश दिले होते, परंतु अजूनही त्यावर काही होत नाही.
या यावर
घाटकोपरमध्ये विशेषतः हे बघायला मिळतं.
यावर आपल्याला मी सांगतो, हॉकर्स असतील, ज्यांना आपण जे झोन दिलेले आहे या झोनमध्ये देखील हॉकर्सने व्यवस्थित शिस्तीने काम केलं पाहिजे. गाड्या ज्या पार्किंग होतात त्या शिस्तीने लावल्या पाहिजे. यासाठी पाच हजार मार्शल घेण्याच्या सूचना मी कमिशनरला दिलेल्या आहेत आणि तो आपण घेण्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि आपला जो काही म्हणणं आहे ते देखील त्याचाही परिणाम चांगला होईल, जेणेकरून या सर्व मुंबईला हॉकर्स असतील, पार्किंग असेल, याला एक शिस्त लागेल.
मराठा आंदोलनाची
आणि त्याच त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर टँकर पाण्याचे भाड्याने घ्यायला सांगितलेले आहेत, जेणेकरून कुठलाही रस्ता ऑल्टरनेट डेला साफ झाला पाहिजे.
अ, साहेब लोक हा साहेब.
अशा प्रकारचे मॅनपॉवर आणि टँकर घ्यायला महापालिकेला सूचना मी दिलेल्या आहेत.
काल कालच्या
मराठा आंदोलनाची
अ, साहेब ला- लोकायुक्तांच्या कक्षेत मुख्यमंत्री पद आण-
मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आलेली आहे. तुमची जे जे सत्ता बदल झालाय त्याच्या मागे कोण आहे असं त्यांनी सांगितलं, म्हणजे अदानींचा एक प्रकारे त्यांनी उल्लेख केला आहे.
आता तो खरं म्हणजे विकास विरोधी मोर्चा होता. धारावी आशिया खंडातली एक मोठी झोपडपट्टी आहे. तिथे कसे लोक राहतात, काय परिस्थितीत राहतात, त्यांचं जीवन उंचावलं पाहिजे, त्यांना चांगल्या सोयीसुविधा मिळाल्या पाहिजे, ही भूमिका सरकारची आहे. खरं म्हणजे जो यापूर्वीचा सॅकलिंग नावाचा, मी माहिती घेतली काल, सॅकलिंग नावाचा जो कॉन्ट्रॅक्टर होता त्याचं त्याचं कॉन्ट्रॅक्ट का रद्द केलं? जर तुम्हाला अदानीला विरोध होता तर सॅकलिंगला विरोध करण्याचं कारण काय? त्यामुळे मला वाटतं काही तडजोडी तुटल्या असतील आणि त्यामुळे हे सगळं घडत असेल. पण सरकार पूर्ण धारावीकरांच्या मागे आहे. हे पूर्णपणे विकास विरोधी आहे. यांनी प्रत्येक वेळेला आरे कारशेड असेल, मेट्रोचं काम असतील, समृद्धीचं काम असेल, जे जे विकासाचे प्रकल्प आहेत ते थांबवण्याचं काम केलेलं आहे. पण आमचं सरकार पूर्णपणे धारावीकरांना न्याय देईल. धारावीकरांचं जे डेव्हलपमेंट आहे त्याच्यामध्ये कुठल्याही इंडिव्हिज्युअल माणसाचा फायदा होणार नाही. धारावीकरातल्या प्रत्येक माणसाचा फायदा आम्ही करू.
मराठा आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासाठी मनोज जरांगे पाटील आज आंतरवाली सराटी येथे बैठक घेत आहेत.
अ, साहेब लोकशाही
डेडलाईन जवळ आलेली आहे. सरकारचं आंदोलनासंदर्भ आरक्षणासंदर्भात कुठपर्यंत आलेलं आहे?
मराठा सरकारचं धोरण स्पष्ट आहे.
सरकारची भूमिका स्पष्ट आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. कुठल्याही समाजाचं, ओबीसीचं, इतर समाजाचं आरक्षण कमी न करता या भूमिकेवर सरकार ठाम आहे.
उद्यापासून.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.